नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. कधी तुम्हाला असे वाटले आहे का की मी किती प्रार्थना करतो, किती वेळा स्वामींचे नाव घेतो, तरीही मला उत्तर मिळत नाही? इतरांचे नशीब चमकते, त्यांना आशीर्वाद मिळतो, त्यांची संकटे दूर होतात आणि माझ्या आयुष्यामध्ये मात्र तसेच दुःख, अपयश आणि निराशा टिकून राहते. मग मनामध्ये शंका येते की स्वामी फक्त इतरांचेच का ऐकतात, माझे का ऐकत नाहीत? हा प्रश्न साधा नाही, तर भक्ताच्या मनाचा आक्रोश असतो. पण सत्य हेच आहे की स्वामी कधीच कोणाला विसरत नाहीत. ते प्रत्येक प्रार्थना ऐकतात, प्रत्येक हाक ओळखतात. फक्त त्यांची उत्तरे वेगळी असतात. कधी मौनामधून तर कधी संकटात, कधी अनपेक्षित आशीर्वादामधून स्वामी उत्तर देतात. जर तुमच्याही मनामध्ये हा प्रश्न येत असेल की स्वामी फक्त इतरांचेच ऐकतात, माझे ऐकत नाहीत, तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुम्हालाही समजेल की स्वामी खरंच फक्त इतरांचेच ऐकतात की आपल्याही प्रश्नांना उत्तरे देतात. आपण स्वामींची सेवा करतो तरीही मनामध्ये शंका येते की स्वामी आपले ऐकत नाहीत. खरे तर नकळत आपण काही चुका करत असतो आणि मग स्वामींचे उत्तर मिळायला उशीर होतो. तेव्हा आपल्याला वाटते की स्वामी फक्त इतरांचेच ऐकतात, आपले नाही. स्वामी फक्त इतरांचेच ऐकतात असे वाटण्यामागे खरे कारण काय असते आणि आपण कोणत्या चुका करतो हे आता आपण समजून घेऊ. पहिले कारण म्हणजे आपली अपेक्षा त्वरित फळाची असते. आपण प्रार्थना केली की लगेच उत्तर मिळावे अशी अपेक्षा करतो. आज प्रार्थना केली आणि उद्या फळ मिळाले नाही तर मनामध्ये शंका येते की स्वामी माझे ऐकत नाहीत का? स्वामी आपली प्रत्येक प्रार्थना ऐकतात, पण ते फळ योग्य क्षणी देतात, कारण त्यांना माहिती असते की कधी, काय, किती आणि कसे द्यावे. आपण घाई करतो, पण त्यांचा वेळ नेहमी परिपूर्ण असतो. इतरांना लवकर फळ मिळाले, उत्तर मिळाले की आपण म्हणतो की मला का मिळाले नाही? त्वरित फळ न मिळणे म्हणजे नकार नसतो, तर अधिक मोठ्या उत्तराची तयारी असते. म्हणूनच स्वामींवर श्रद्धा ठेवणे आणि संयम ठेवणे महत्त्वाचे आहे, कारण स्वामी उशिरा देतात पण योग्य तेच देतात. स्वामी इतरांचेच ऐकतात, माझे ऐकत नाहीत असे वाटण्यामागे दुसरे कारण म्हणजे आपल्या नजरेमध्ये सतत तुलना चालू असते. आपल्याला जेव्हा हवे तसे उत्तर मिळत नाही तेव्हा मन लगेच तुलना करायला लागते. इतरांच्या जीवनामधील सुख पाहून आपण म्हणतो की स्वामी त्याचे ऐकतात पण माझे ऐकत नाहीत. खरे पाहिले तर प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो. एखाद्याला लगेच फळ मिळत आहे म्हणजे त्याची कसोटी तिथे संपली आहे. आपल्याला अजून थोडा प्रवास बाकी आहे. स्वामींना एखादा मोठा किंवा एखादा लहान असे वाटत नाही. ते प्रत्येकाची दखल घेतात, पण उत्तर नेहमी त्या भक्ताच्या गरजेनुसारच देतात. आपण तुलना करतो म्हणून निराशा वाटते. प्रत्येक व्यक्तीचे भाग्य, त्याचा प्रवास, आध्यात्मिक प्रगती, कसोटी वेगळी असते. स्वामी आपलेही उत्तर इतरांसारखेच देतील असे नाही. त्यांचे उत्तर नेहमी आपल्या गरजेनुसार, आपल्या योग्य मार्गानुसारच असते.
आपण जेव्हा दुसऱ्यांच्या जीवनाकडे पाहतो की त्याला नोकरी मिळाली, एखाद्याचे लग्न झाले, एखाद्याचे संकट दूर झाले, तर आपण लगेच म्हणतो की स्वामींनी त्याचे ऐकले, मग माझे का नाही? दुसऱ्या व्यक्तीने भोगलेले दुःख, संकटे, प्रयत्न आपल्याला माहिती नसतात. स्वामी प्रत्येक भक्ताला वेगळ्या पद्धतीने मार्ग दाखवतात. दुसऱ्याचे फळ दिसते म्हणून स्वतःच्या प्रवासावर शंका घेणे हीच मोठी चूक आहे. लक्षात ठेवा की तुलना केल्याने श्रद्धा कमी होते आणि श्रद्धा कमी झाली की स्वामींचे उत्तर आपोआपच उशिरा जाणवते. काही वेळा आपणच स्वामींचे उत्तर ऐकायला तयार नसतो. अनेक वेळा आपण म्हणतो की स्वामी माझे ऐकत नाहीत, पण खरे तर आपणच त्यांचे उत्तर ऐकत नाही. आपण प्रार्थना करतो पण आपले लक्ष दुसरीकडे असते. आपण प्रार्थना करतो पण मन एकाग्र नसते. शब्द संपतात पण विचार मोबाईल, चिंता, अपेक्षा यांमध्ये अडकलेले असतात. स्वामी सूचकपणे उत्तर देतात, कधी एखाद्या माणसाच्या बोलण्यातून, कधी एखाद्या लहान घटनेतून किंवा अंतप्रेरणेतून आपल्याला उत्तर देतात. पण आपण सजग नसल्यामुळे स्वामींचे हे संकेत लक्षातच येत नाहीत. मग आपण म्हणतो की स्वामी माझे ऐकत नाहीत. खरं तर ते बोलतच असतात, पण आपण ऐकण्याच्या तयारीमध्ये नसतो. स्वामी आपल्याकडे दुर्लक्ष करतात असे वाटण्यामागे स्वामींच्या उत्तराचे स्वरूपच समजत नाही. आपण प्रार्थना केली की उत्तर म्हणजे हवी तशी इच्छा पूर्ण होणे असे गृहीत धरतो, पण स्वामींचे उत्तर नेहमी आपल्या अपेक्षेप्रमाणे नसते. कधी स्वामी नवीन मार्ग दाखवतात, कधी थेट फळ देतात, तर कधी चुकीपासून थांबवतात. कधी संकटरूपानेच उत्तर येते जे आपल्याला घडवण्यासाठी असते. अनेक वेळेला स्वामींचे मौनही उत्तर असते की थांब, अजून वेळ आलेली नाही. आपण निराश होतो कारण आपली अपेक्षा एकाच स्वरूपाची असते, पण खरे तर स्वामी नेहमीच ऐकतात. स्वामींच्या उत्तराचे स्वरूप वेगळे असल्यामुळे आपल्याला वाटते की स्वामी फक्त इतरांचेच ऐकतात, माझे ऐकत नाहीत. अनेक वेळेला आपल्याला दुसऱ्यांचे फळ दिसते पण स्वतःमधले चांगले दिसत नाही. आपण नेहमी इतरांच्या आयुष्यातील यश, सुख आणि बदल लगेच पाहतो. त्यांना मिळालेले धन, मान सन्मान, संधी बाहेरून स्पष्ट दिसतात, पण आपल्यामध्ये झालेला बदल जसे की संयम वाढणे, विचार शुद्ध होणे, धैर्य मिळणे, मन स्थिर होणे हे आपण लक्षातच घेत नाही. त्यामुळे आपल्याला वाटते की स्वामी फक्त इतरांचेच ऐकतात, आपले नाही. खरे तर स्वामींचे उत्तर वेगळ्या पद्धतीने मिळालेले असते, फक्त आपण बाह्य परिणामांवरच लक्ष ठेवतो. म्हणूनच आपल्याला सतत असे वाटत राहते की स्वामी फक्त इतरांचे ऐकतात, माझे ऐकत नाहीत. बऱ्याच वेळा आपण आपल्या चुका मान्य करत नाही. चुकीच्या सवयी, चुकीचे निर्णय किंवा चुकीची वागणूक आपण सुरूच ठेवतो आणि त्याकडे दुर्लक्ष करतो. पण त्याच वेळेला जेव्हा प्रार्थना त्वरित फल देत नाही तेव्हा आपण लगेच म्हणतो की स्वामी माझे ऐकत नाहीत, ते फक्त इतरांचेच ऐकतात.
आपण प्रामाणिकपणे चुकांना सामोरे गेलो नाही तर मन शुद्ध राहत नाही आणि प्रार्थनेची ताकद कमी होते. स्वामी सगळ्यांचे ऐकतात, पण आपली चूक मान्य केली की त्यांचे उत्तर आपल्याला स्पष्ट ऐकू येते. काही वेळेला आपल्यावर आलेले संकटही स्वामींचे उत्तर असू शकते. अनेक वेळेला आपल्याला वाटते की मी इतकी प्रार्थना केली तरी संकट आले, पण खरे पाहिले तर ते संकटही स्वामींचे दैवी उत्तरच असते. स्वामी भक्ताला फक्त बाह्य सुख देत नाही, तर त्याला आतून घडवतात, मजबूत करतात. कधी संकट आपल्याला चुकीपासून थांबवते, तर कधी पुढच्या मोठ्या यशासाठी तयार करते. आपण दुःखातही रडतो, पण खरे पाहिले तर त्यामध्ये सुद्धा दैवी संरक्षणच लपलेले असते. संकट हे आपल्या कर्मफळांमुळेही येते. कर्माचे फळ टाळता येत नाही, पण स्वामी त्यामध्येही आपल्याला ताकद देतात. म्हणून संकट आले म्हणजे ते आपल्याकडे दुर्लक्ष करत नाहीत, उलट आपली दखल घेत आहेत. फक्त दुःखामध्ये स्वामींची जाणीव असते, सुखात नाही. बहुतेक वेळेला आपल्याला स्वामींची जाणीव फक्त दुःखाच्या क्षणी होते. संकट आले की आपण तळमळून प्रार्थना करतो, रडतो आणि स्वामींना हाक मारतो. पण जेव्हा सुख, यश, समाधान मिळते तेव्हा आपण गृहीत धरतो की हे सगळे आपल्या कष्टाने किंवा नशिबाने मिळालेले आहे. अशा वेळेला स्वामींचे स्मरण मागे पडते. मग जेव्हा पुढचे संकट येते तेव्हा आपण म्हणतो की स्वामी माझे ऐकत नाहीत. खरे तर ते नेहमी जवळ असतात, पण आपली आठवण तुटक असते. जर सुखातही स्वामींचे स्मरण ठेवले तर दुःखात त्यांच्या कृपेचा अनुभव दुपटीने मिळतो. ही सर्व प्रमुख कारणे असतात ज्यामुळे आपल्याला असे वाटत राहते की स्वामी फक्त इतरांचेच ऐकतात, आपले ऐकत नाहीत. सत्य हेच आहे की स्वामी कोणत्याच भक्ताला विसरत नाहीत. आज जरी स्वामींची कृपा आपल्याला फळाच्या स्वरूपामध्ये दिसत नसली तरी उद्या ती आपल्या आयुष्याचा सर्वात मोठा आधार होणार आहे. त्यामुळे स्वामी आपले ऐकतच नाही असे कधीच होत नाही. ते नेहमी ऐकतात, फक्त आपण ते ओळखावे, तुलना आणि तक्रार थांबवावी. स्वामी आपलेही ऐकतात, फक्त त्यांच्या वेळेने त्यांच्या मार्गाने उत्तर देतात. तर कसा वाटला आजचा व्हिडिओ हे मला कमेंट करून नक्की सांगा. आपण भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.